नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गणेश चतुर्थी निमित्ताने आज मी तुम्हाला गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. अतिशय लुसलुशीत असे उकडीचे मोदक करणार आहे. या गणेश चतुर्थीला उकडीच्या मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवा. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मोदकासाठी लागणारा आपण सारण बनवून घेऊया. ते तर कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेते आणि लगेचच इथं मी खोवलेलं ओलं खोबरं 2 वाटी टाकून घेते. खोबरं आपण असं परतून घेऊया. त्याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, तोही ॲड करून घेते. गूळ चांगला वितळून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेते आणि 1 चमचा खसखस आहे तो सुद्धा याच्यामध्ये ॲड करते. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे सारण एकदम घट्ट करून घ्यायचं. आता गूळ वितळला त्याच्यामुळे सारण थोडं पातळ झालेलं आहे. असं सतत ढवळत राहिल्यामुळे गूळ चांगला एकदम असं हे सारण घट्ट होणार. हे पहा, सारण एकदम छानपैकी तयार झालेलं आहे. गूळ पण एकदम घट्ट झालेला आहे. एकदम रेडीच सारण तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये काढून घेते. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर टाकून घेते आणि हे मी सर्व मिक्स करून घेते. आता मी मोदकासाठी लागणारे उकड काढून घेते. तर कढईमध्ये मी 1 वाटी ते पाणी ओतून घेते. आता 1 वाटी पाण्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेते आणि मी पुन्हा पाव चमचा मीठ टाकून घेते आणि सर्व मिक्स करून घेते. पाण्याला चांगला उकाळ आला पाहिजे. पाण्याला उकाळ आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 वाटी पीठ टाकून घेते आणि पीठ चांगलं मी मिक्स करून घेते. गॅस बंद करून घ्यायचा. 10 मिनिटासाठी उकड झाकून ठेवायची. 10 मिनिटं झालेली आहेत. आता उकड मी एका परातीमध्ये काढून घेते आणि उकड गरम असतानाच आता मी मळून घेते. हाताला थोडंसं मी तूप लावून घेते.
हाताने सोसत नसेल तर मग वाटी किंवा पेल्याने असं मळून घ्यायचं. उकड चांगली मळून झालेली आहे. आता मी मोदक बनवायला घेते. तर थोडासा पिठाचा गोळा असा घ्यायचा, पूर्ण गोल करायचा आणि हाताला मी तर तूप लावून घेते. हे बघा, असं बोटाला तूप लावून घेते आणि या दोन बोटांनी ही पारी अशी वळून घ्यायची. जशी वाटी असते तशा पद्धतीने अशी ही पारी बनवून घ्यायची. वरच्या साईडला पातळ करून घ्यायचं, जेणेकरून कळ्या छानपैकी पडल्या जातील. आणि वाटीचा जो तळाचा भाग आहे तो थोडासा जाडसर ठेवायचा, म्हणजे मोदक फुटणार नाहीत. अशा पद्धतीने मी पारी बनवून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी सारण भरते आणि ह्या दोन बोटांनी बाहेर दोन बोटं ठेवायची आणि आतमध्ये एक बोट ठेवायचं आणि हे पीठ जे आहे पारीचं ते असं दाबून घ्यायचं, अशी कळी पाडून घ्यायची. तशाच पद्धतीने बाजूला पण पाडून घ्यायची. हे पहा, अशा कळ्या पाडून घेतल्या. आता ते अलगद असं हाताने असं दाबून घ्यायचं. शिल्लक राहिलेलं पीठ काढून टाकायचं. हे बघा, छानपैकी मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक करून घेते. मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता ते मी वाफवून घेते आहे. तर इथे टोपामध्ये मी पाणी तापत ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती मी चाळण ठेवले आहे. चाळणीमध्ये मी केळीची पानं ठेवलेली आहेत. आता त्याच्यामध्ये मी एक एक मोदक ठेवून घेते. आणि याच्यावरती मी केशरची एक एक कांडी ठेवून घेते. आणि थोडंसं अर्धा चमचा तूप टाकून घेते. आणि आता मी झाकून ठेवते. मोदक वाफवून घ्यायचे. उकडीचे मोदक खायला तयार आहेत. येत्या गणेश चतुर्थीला तुम्ही अशा प्रकारचे उकडीचे मोदक नक्की करून पहा. छानपैकी मस्तपैकी मऊ आणि लुसलुशीत मोदक तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा, छानपैकी मस्त झालेले आहेत.
माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.